शेतकऱ्यांनाच त्याच्यामध्ये सहभाग करून घेऊन एक कंपनी काढू शकलो. त्या कंपनीमध्ये ते उद्योजक झाले, नोकरी एकालाही दिली नाही, कारण मालक कधी नोकर होऊ शकत नाही ही भावना आमच्या मनात पूर्णपणे होती. आपल्या समाजातल्या आपल्या बरोबरच्या पिढ्यानपिढ्या जवळ शेती केलेल्या लोकांनी व्यवसायात यायला पाहिजे. आज जवळजवळ 80 लाख स्क्वेअर फूट तिथं IT park आहे आणि 80 लाख स्क्वेअर फूटमध्ये जवळजवळ 1.25 लाख लोक हे रोज कामाला येतात. ज्या व्यक्तीमुळे मी आज या मंचावर येऊ शकलो किंवा हा सन्मान घेऊ शकलो, आदरणीय साहेब शाहू महाराजजी, सन्माननीय व्यासपीठ जमलेले सगळे संभाजी ब्रिगेडचे सगळे असंख्य कार्यकर्ते जे आले ते. शेती कॉलेजमध्ये शिकलो, पण 2 वर्षाच्या पेक्षा जास्त शेती केली नाही. तेव्हा ज्यावेळेस प्रवीण दादा म्हणले की कृषीभूषण पुरस्कार घ्यायचा आहे, खूपच अवघड वाटलं की शेतीच कधी केली नाही. पण सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र घेऊन एक नवीन उपक्रम करायचा आम्ही प्रयत्न केला. 87 साली पुण्याची वाढ व्हायला लागली. आदरणीय साहेब त्यावेळेस विरोधी पक्षनेते होते आणि जमिनी जायची वेळ आली, रिझर्वेशन्स पडायची वेळ आली, सरकार जमीन ॲक्वायर करायची विचारात सुरुवात झाली. आणि त्यावेळेस एक कल्पना सुचली की आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काहीतरी वेगळं केलं तर काय होईल. कारण त्या काळी शहरी भागातल्या जवळचे शेतकरी जमीन विकायचे, जमिनी विकून खूप पैसे एकदम मिळायचे, कारण शेतीत तेवढे पैसे मिळत नाही ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ते खूप मिळालेले पैसे गुळ्याच्या ढेपेसारखे होते. घरी असतोपर्यंत मुंगळे लावून ते ढेप संपलेली असायची आणि नंतर त्याच बिल्डिंग्सच्या खाली वॉचमन म्हणून किंवा तिथेच काम करायचे किंवा कुठंतरी पुढाऱ्यांच्या मागं, सॉरी बोलणं नाही पाहिजे जसं, पण मागं फिरायचे आणि आपला उपक्रम चालवायचे. ह्याच्यातनं कुठंतरी आपण बाहेर पडलं पाहिजे. आपल्या समाजातल्या आपल्या बरोबरच्या पिढ्यानपिढ्या जवळ शेती केलेल्या लोकांनी व्यवसायात यायला पाहिजे, कारण कुठंतरी लांब जाऊन शेती घेऊन ॲबसेंटी लँडलॉर्डसारखी शेती होत नाही. आणि मग त्याच्यामुळं हे एक संकल्पना मनात आली. साहेबांनी खूप मदत केली, कारण ते अशक्यप्राय होतं, कुणी त्याला पैसे द्यायला तयार नव्हतं, गव्हर्नमेंटमध्ये सँक्शन्स मिळत नव्हत्या. पण शेवटी एक वेगळ्या पद्धतीने शेतकऱ्यांनाच त्याच्यामध्ये सहभाग करून घेऊन एक कंपनी काढू शकलो. त्या कंपनीमध्ये ते उद्योजक झाले, नोकरी एकालाही दिली नाही, कारण मालक कधी नोकर होऊ शकत नाही ही भावना आमच्या मनात पूर्णपणे होती. आणि मग आज जे आपण 25 वर्षानंतरच्या कालावधी पाहतो ते एक 5,000 कोटीची संपत्ती त्या शेतकऱ्यांची तिथं तयार झाली. मला वाटतं आज त्याच्यामुळं जर आपण हा पुरस्कार दिला असेल तर मी नम्रपणे स्वीकारतो. पण शेती काय कधी केली नाही, पण शेतकऱ्यांना बरोबर घेऊन हा नवीन उपक्रम केला, पुरस्कार दिल्याबद्दल आपला धन्यवाद.
साहेबांना मगरपट्ट्याचं माझ्यापेक्षा जास्ती माहिती आहे. तिथं शेतकऱ्याची सहभाग असणाऱ्या काहीतरी आम्हाला परमनंट उत्पन्नाचं साधन असावं म्हणून आम्ही तिथं सायबर सिटी IT पार्कची संकल्पना त्या काळी म्हणजे 2000 साली आम्ही त्याचं पहिल्यांदा बांधकाम चालू केलं, ज्यावेळेस IT हा व्यवसाय भारतात नुकताच यायला सुरुवात झाली होती. आज जवळजवळ 80 लाख स्क्वेअर फूट तिथं IT park आहे आणि IT 80 lakh square फूटमध्ये जवळजवळ 1.25 लाख लोक हे रोज कामाला येतात. हे 1.25 लाख लोक हे डायरेक्ट तिथे संगणक म्हणजे IT engineers म्हणून येतात. सपोर्ट सर्व्हिसेसमध्ये जवळजवळ अजून 1 लाखभर लोक येतात. मी 2.25 लाख लोक तिथे काम करतात. आणि तिचं GDP जर मगरपट्ट्याचा मध्ये एका सिंगापूरियन संस्थेने केलं तर 18,000 कोटी रुपयाचं GDP म्हणजे तिथनं एक्सपोर्ट्स तयार होत नाही.